शहरातील सांस्कृतिक मंडळांना अर्ज करण्याची केली विनंती.
संकल्पनेतून खासदार सांस्कृतिक महोत्सव समिती निर्माण झाली आणि नागपूर शहरातल्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये आम्ही लोकांनी काम करणं सुरू केलं. त्या अंतर्गत वर्षभरात विविध कार्यक्रम होतात, त्याची उचित प्रसिद्धी आपण वेळोवेळी देता. यावर्षीच्याही कार्यक्रमांची सुरुवात गणपती उत्सवापासून झाली आणि या गणेशोत्सवामध्ये आम्ही एकूण दोनशे तीस सांस्कृतिक कार्यक्रम या दहा दिवसामध्ये केले. या कार्यक्रमां सर्व नागपूर शहराच्या सर्व भागात हे कार्यक्रम झाले. साधारणतः पूर्व नागपूरमध्ये छत्तीस कार्यक्रम झाले, पश्चिममध्ये चौतीस, उत्तरमध्ये अडोतीस, दक्षिणमध्ये बेचाळीस, मध्यमध्ये एक्केचाळीस आणि दक्षिण पश्चिममध्ये एकोणचाळीस सांस्कृतिक कार्यक्रम. दुर्गोत्सव सुरू होणार आहे आणि दोन तारखेपर्यंत आम्ही विविध दुर्गोत्सव मंडळांना त्यांच्या ज्या मागणीचं निवेदन आहे ते आम्ही मागवलेलं आहे. साधारणतः सर्व क्षेत्रामध्ये संपर्काकरता आणि आमचे प्रमुख लोक राहणार आहेत. जसं पश्चिम क्षेत्रामध्ये दिलीप जाधव आहेत, दक्षिण पश्चिममध्ये नितीन तेलगोटेजी आहेत आणि मनीषा काशीकर आहेत, दक्षिणमध्ये संदीप गवई, मध्यमध्ये किशोर पाटील, उत्तरमध्ये भोलानाथ सहारे आणि पूर्वमध्ये महेंद्र राऊत या पद्धतीने यांना जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत आणि ते विविध दुर्गोत्सव मंडळांशी संपर्क करून काम करत आहेत. याच अंतर्गत खासदार सांस्कृतिक महोत्सवाच्या माध्यमातून विविध प्रकारचे जे आयोजन होतात त्या आयोजनांना देखील आम्ही मदत करत असतो. त्या दृष्टिकोनातून यावेळेस स्वर्गीय गोपाळराव वाडेगावकर द्विदिवसीय संगीत समारोह, त्याचप्रमाणे खासदार चषक शालेय देशभक्ती गीत गायन स्पर्धा, संस्कृत बालनाट्य स्पर्धा इत्यादींना देखील आम्ही सहकार्य केलेलं आहे. कलाकारांना मंच मिळावा आणि कला संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही हे आयोजन करत असतो. त्यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये श्री प्रसन्ना अटाळकर यांची टीम त्या ठिकाणी असते. अकरा बारा बारा ते चार साधारणतः ते लोक त्या ठिकाणी उपस्थित असतात. ज्या मंडळांना कार्यक्रम पाहिजे असतील त्यांनी त्या ठिकाणी आपलं निवेदन देऊन कार्यक्रमांची मागणी करावी, त्याप्रमाणे त्यांना ते कार्यक्रम देण्यात येतील असं आवाहन आम्ही आपल्या माध्यमातून करत आहे. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीचे सचिव आहेत अशोकराव मानकर, उपाध्यक्ष आहेत विलास त्रिवेदीजी सदस्य आहेत, माननीय बाळासाहेब कुलकर्णी आपण सगळे ओळखतात, माननीय राजेशजी बागडी हे कोषाध्यक्ष आहेत, ॲडव्होकेट नितीनजी तेलगोटे हे सचिव आहेत, त्याचप्रमाणे हेमंत बर्डे योगी पाचपोर, किशोर पाटील, मनीषाताई काशीकर आणि आशिषजी वांदिले ही सगळी खासदार सांस्कृतिक मंडळ समितीची सदस्य मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे.